करायचं स्मरण. जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थ कृपेने आज उत्तमाचा दिवस, वार सोमवार, पाच ऑगस्ट दोन हजार चोवीस. फार फार उत्तमाचा दिवस, श्रावणी सोमवार. समर्थ म्हणाले, आपल्या जीवनामध्ये, आपल्या आयुष्यामध्ये जन्म आहे म्हणजे मृत्यू नक्कीच आहे. वर्षभरात जर पाहायला गेलो, आपण जेवढी भक्ती करत आहोत, जेवढी उपासना करत आहोत, त्यामध्ये एक महिना, बरोबर की नाही, श्रावणाचा असतो. श्रावण महिना आला की आपण देवाची भक्ती आपल्या घरामध्ये सुद्धा जास्त होत असते. देवाची भक्ती, देवाची पूजा, देवाचं नामस्मरण. कारण का? कारण सामर्थ्य पण तेवढंच प्राप्त होत असतं. मग फक्त एकच महिना करून उपयोग आहे का? मग बाकीचे अकरा महिने काय? समर्थ म्हणाले, कारण प्रत्यक्षात जर पाहायला गेलो, ज्या प्रकारे आपण आज श्रावणी सोमवार दिवस सुद्धा उत्तमाचा आहे, कारण काल आषाढ होती, आषाढ अमावस्या, आणि आज श्रावणातला पहिला सोमवार, हा योगायोग असेल ना, आणि दिवस सुद्धा उत्तमाचा आहे, सोमवारच आलेला आहे. प्रत्यक्ष पाहता आपण जे संकल्प करत असतो, आपल्या घरामध्ये आनंदाचं वातावरण असतं की घरामध्ये आता कटकटी होणार नाही, कुठलं राग व्यक्त होणार नाही. कारण का? श्रावण आहे. श्रावणामध्ये आपण पूजा करत असतो, बरोबर की नाही? श्रावणातली पूजा, श्रावणातलं देवाचं नामस्मरण, कारण तो संपूर्णपणे माहोल जसा असतो ना तसा संपूर्ण हा आपल्या आयुष्यामध्ये असलाच पाहिजे. म्हणून एक महिना जसं श्रा श्रावणामध्ये आपण पाळत असतो ना श्रावण, तसं संपूर्णपणे आपल्या आयुष्यामध्ये जोपर्यंत शेवटचा दिवस आहे ना तोपर्यंत आपल्या या देहाकडून देह देहाची बघा प्रत्यक्षपणे जी इच्छा आहे ती देवाकडूनच प्राप्त होत असते. म्हणून देवाकडून जेवढं काही सामर्थ्य आपल्याला प्राप्त होईल तेवढं घेणं गरजेचं आहे. कारण सामर्थ्य आहे चळवळीचे, जो जो करील त्याचे, परंतु येथे भगवंताचे अधिष्ठान पाहिजे. कारण प्रत्यक्षात जर पाहायला गेलो, श्रावण आणि श्रवण, श्रवण प्रत्येक वेळेला आपण ऐकत असतो, कधीही चुकत नाही. का फक्त ते कोर्स आहे का, सहा महिन्याचा कोर्स झाला की तुला सर्टिफिकेट देऊन घरी बसवला नाहीये. कारण जेने विठ्ठल मात्रा घ्यावे त्याने पथ्य सांभाळावे. आपल्याला श्रवण जोपर्यंत या देहाचा शेवटचा श्वास आहे तोपर्यंत आपल्याला ऐकायचं आहे. नुसतं ऐकायचं नाहीये, तर आपल्या परेमध्ये संपूर्णपणे पेरता आलं पाहिजे. जे पेरलंय तेच उगवणार आहे. सुसंगती सदा घडो, सुजन वाक्य कानी पडो, कलंक मतीचा झडो, विषय सर्वथा नावडो. त्या विषय वासनेला संपूर्णपणे बाजूला सारायचं आहे. आपल्या घरामध्ये प्रत्यक्ष जर पाहायला गेलो, समर्थ म्हणाले कुणाच्या अंतरी लागेल धक्का, ऐसी वर्तणूक करू नका आणि कुणालाही बोलू नका. काल आपण पाहिलं, सर्वांकडे पाहायला गेलो तर गटारी साजरी केली. आता गटारी म्हटलं कुठे नाव आहे का हो? कॅलेंडरमध्ये नाव आहे का बघा. काल निर्णय जो आपल्या घरामध्ये असतो तिथे लिहिलंय का हो गटारी? नाही ना. परंतु मौज मजा करणं जसं काही कधीच खायला मिळालं नाहीये, कधीच प्यायला मिळालेलं नाहीये, त्याप्रमाणे आपण संपूर्णपणे खात असतो, पित असतो. परंतु प्रत्यक्ष जर पाहायला गेलो तर हे सर्व चुकीचंच आहे. कारण आयुष्यामध्ये कधी न खाल्ल्यासारखं आपण खात असतो, कधी न पिल्यासारखं पित असतो, पण शेवटी संसारामध्ये भानगडी होतच असतात. कारण विषय वासनेमध्ये देह अडकलेला आहे. जी संगत ज्या मित्रांच्या सोबत, त्या मित्रांच्या नादाने संपूर्णपणे आपला देह सुद्धा त्यामध्ये अडकलेला आहे. बरोबर की नाही? मग ही वाईट संगत आपल्याला लागता कामा नये.
कारण भाग आहे प्रत्येक, बघा प्रत्येकाचा भाग आहे. पहावे आपणासी आपण. आपण एकाला बोट दाखवलं की चार बोटं ही आपल्याकडे असतात. कारण काही जण मांस मटण मच्छी खातायत, काही जण शाकाहारी आहेत, काही जण मांसाहारी आहेत. आपण डायरेक्ट पण बोलू शकत नाहीये, कारण ज्यावेळी संकट येतात, ज्यावेळी प्रसंग ओढवतात ना, तेव्हा बरोबर बाहेर काढणारा कोण असतो, बरोबर ना? तेव्हाच ओळख, तेव्हा जाणीव नक्कीच होत असते. बघा, आपण एखाद्या डॉक्टरकडे गेलो, ज्यावेळी आपल्या घरातले नातेवाईक सांगतात ना, अरे हे खाऊ नकोस, पोटात दुखेल, हे जास्त पाहू नकोस, डोळ्यांना त्रास होईल, डोकं दुखेल, सांगतात हं, तरी सुद्धा ऐकत नाहीये. जास्त पिऊ नकोस, शरीराला हृदयाला त्रास होईल, जास्त ओढू नकोस, श्वासामध्ये प्रॉब्लेम होईल, कधी ऐकत नाहीये. परंतु ज्यावेळी डॉक्टरकडे जातो, ज्यावेळी अशी संकटं उद्भवतात, तेव्हा डॉक्टर सांगतात की हे होऊ नका, नाहीतर उद्याच्या उद्या काही दिवस मोजावे लागतात, सारा पैसा खर्च होतो. तेव्हा तो बोलतो, बाबा कानाला खडा आजपासून घेणार नाही. मग एवढे दिवस घरातले सांगत होते, त्यावेळी ऐकलं नाहीये. म्हणून श्रावणातली भक्ती उत्तमाची करावी. आपल्याला दोन टायमाचं श्रवण आहे. बघा, प्रत्येक वेळेला सकाळ संध्याकाळ आपल्याकडून उपासना होत असते ना, न चुकता उपासनेला दृढ चालवावे. कधीही आपल्याकडून उपासना राहिली नाही पाहिजे. जर उपासना राहिली तर बघा, प्रत्यक्ष एखाद्या कारणाने आपली उपासना राहते. एक वेळ ठीक आहे, दोन वेळ ठीक आहे, पण प्रत्यक्ष जाणून बुजून जर आपण उपासनेला टाळत असू ना, मग शेवटी फायदा काय हो, बरोबर की नाही? म्हणून आप मी देवाचा देव माझा, त्याप्रमाणे आपण प्रत्यक्षपणे आपण देवाच्या चरणी असलो पाहिजे. आता श्रावणातली भक्ती लोक कशी करतायत बघा आता, कारण पहावे आपणासी आपण, कोण कशी भक्ती करतोय याचं आपल्याला घेणं घेणं नाहीये, परंतु आपल्याला सद्गुरू साक्षात परब्रह्म भेटलाय, चमत्कारिक नाही ना. सद्गुरू साक्षात जे काही तुला मांडायचं ते तुला नक्कीच मिळणार आहे, कारण सामर्थ्य आहे चळवळीचे. जो जो करील तयाचे सांगितलंय.
जो जो करणार आहे त्याला प्राप्त होणारच आहे. उद्या नाही परवा नाही, काय करा ते आत्ता करा सांगितले. कारण आता श्रवण केल्याचे फळ क्रिया पालटे तात्काळ सांगितलंय, तुटे संशयाचे मुळ एक सरा. म्हणून बघा काल अमावस्या होती. अमावस्या म्हटलं की आपल्या देहामध्ये काय हो एक प्रकारची भयभीती ना. समर्थ म्हणाले भय सांडून तुवा जावे, क्रूर येवना भेटावे, संतवचनी प्रिय भावे पुनरपी पाठविलं आम्हापाशी. ज्याप्रमाणे आपण एक महिना बघा देवाची भक्ती देवाच्या उपासनेमध्ये आपण राहत असतो, तशी शेवटपर्यंत आपल्याकडे ही भक्ती साठवून राहावी. कारण घेऊन काहीच जाणार नाहीये. जेवढं आपण बघा जी शाश्वती आहे तेच फक्त घेऊन जाणार आहोत. मग काय घेऊन जायचं आहे? ज्ञान, वैराग्य आणि सामर्थ्य. या त्रिवेणी संगमावर आपल्याला उभं राहायचंय, बरोबर की नाही? आपल्या घरामध्ये सुखदुःखही येतच असतात, बरोबर ना? कारण ते आपल्या पाचवीलाच पुजलेलं आहे. का असा कोणीही अजून नाहीये की तो सर्वात सुखी माणूस आहे. त्याला कुठलाही प्रश्न विचारला ना, कोणालाही प्रश्न जरी विचारला ना की तू सुखी आहेस का, तो सांगेल बाबा मी पण सुखी नाहीये, माझ्याकडे अमाप संपत्ती आहे परंतु मी सुखी नाहीये. अनेक भरा अनेक प्रकारची माझ्याकडे प्रश्न उभे राहिले आहेत, अनेक प्रकारच्या टेन्शन आहेत, अनेक प्रकारच्या चिंता आहेत. एवढा अमाप पैसा असून मग पैसा पण सर्वस्वी नाहीये ना, पण त्याला संपूर्णपणे शरीर साथ देत नाहीये. त्याला अनेक प्रकारची चिंता का? घरातले कोणी साथ देत नाहीये, घरातले नातेवाईक त्यांना बघा प्रत्यक्षपणे टाळत आहेत. मग सुखी कोण आहे? समर्थांनी श्लोक दिलेला आहे, जगी सर्व सुखी असा कोण आहे, विचारे मना तुची शोधून पाय. शोधलं पाहिजे आपल्या मनाने. म्हणून समर्थ म्हणाले श्रावणी सोमवार शिवपूजन. आता प्रत्यक्ष जर पाहायला गेलो, आज शंकराच्या मंदिरामध्ये सर्वात जास्त गर्दी ना, हर हर महादेव, बम बम भोलेनाथ, बरोबर की नाही? फक्त श्रावण महिनाच. परंतु समर्थ म्हणाले गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर देहो महेश्वरा. प्रत्येक वेळेला आपण त्यांचं पूजन करतच असतो, परंतु त्याच्या पलीकडे कोण आहे? ते श्री सद्गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री सद्गुरुवे नमः. बरोबर की नाही? म्हणून प्रत्यक्षात भाग दिलेला आहे. जसं भाग दिलेला आहे शिवामूठ तांदूळ आहे ना, तांदळाचा का भाग दिलेला आहे? तांदळामध्ये पाहायला गेलो तर तांदूळ संपूर्णपणे सफेद असतो.
आता त्यामध्ये खडे सुद्धा असतात की नाही? नक्कीच. आता तांदळामध्ये खडे आहेत तर सोपं काय आहे? तांदळातले खडे काढायला सोपे आहेत का तांदळातले जे खडे आहेत त्यातले तांदूळ बाजूला काढायला सहज सोपे आहे? विचार करा. खडे काढले तर तांदूळ आहेत तर त्याच ठिकाणी राहतील की नाही? हे सोपं आहे की नाही? फक्त खडे काढायचे. मग त्याचप्रमाणे हा तांदूळ आपला पांढरा शुभ्र आहे, आपले जे काही खडे आहेत ना, जे काही अवगुण आहेत ते फक्त बाजूला सारायचे आहेत. कारण जो आपल्याला नरदेह प्राप्त करून दिलेला आहे हा उत्तमाचा आहे. कारण ज्याने संपूर्णपणे या देहाची संकल्पना, या देहाला संपूर्णपणे ज्याने घडवलंय त्याला त्याच्या चरणी फक्त नतमस्तक करून ठेवायचं आहे बस. मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी तेथे तुझे सद्गुरू पाय धुनी. ही आपल्याकडे काय असली पाहिजे? दृढता असली पाहिजे, नम्रता असली पाहिजे. पत्नीने पतीशी कसं वागावं, पतीने पत्नीशी कसं वागावं, तरच संसार सुखाचा होईल. बरोबर की नाही? म्हणून आपल्या भानगडी, आपला आवाज शेजाऱ्यांना सुद्धा कळता कामा नये. आपण बघा, एखादा कार्यक्रम असू तेव्हा आपण चांगलं वागतो, पती पत्नीशी चांगले वागते, नवरा बायकोशी चांगला वागतो, बायको नवऱ्याशी चांगला वागतो, परंतु नंतर काही दिवसाने परत हाय ते हायच. असं का होतं? म्हणजे त्याचप्रमाणे समर्थ म्हणाले, फक्त श्रावणामध्येच फक्त उपासना देवाची भक्ती करायची का? मग बाकीचे अकरा महिने का? अकरा महिने काय कुठे गेले? त्यामध्ये सुद्धा आपल्याला उपासना नित्य नियमाने करता यायला हवी. आपण जे बघा प्रत्यक्षपणे दारूचे सेवन, मद्यपान, जे काय विषय वासना आहेत, संकल्प करता यायला हवा की आजपासून संपूर्णपणे बंद. कारण का त्या विषय वासनेला आपल्याला थाराच द्यायचा नाहीये, कारण यामुळे आपल्या शरीराला त्रास होतो, त्यामुळे आपल्या घरच्यांना त्रास होतो, बरोबर की नाही? अनेक प्रकारचे दुःख, अनेक प्रकारचे रोग. म्हणून समर्थ म्हणाले का म्हणून आपण घ्यायचं? त्या पाकिटावर नाव असतं, यामुळे कर्करोग होतो, हो, हो, बघा प्रत्यक्षपणे कर्करोग होतो, कॅन्सर होतो. वाचून सुद्धा माणूस ऐकत नाहीये, मग शिकवण देऊन फायदा काय? म्हणून समर्थ म्हणाले, नळी फुंकली सोनारे, इकडून तिकडून गेले वारे. म्हणून ऐकले, कळले आणि वळले पाहिजे, तरच त्याचा फायदा आहे ना. म्हणून दिवस उत्तमाचा आहे.
श्रावणी सोमवार आहे, संकल्प करायचा आहे आणि त्याचप्रमाणे देवाची भक्ती, देवाची उपासना आणि संपूर्णतः जर पाहायला गेलो आपल्या या देहाकडून देवाचं नामस्मरण चोवीस तास जपा अजपा आपल्याकडून व्हायलाच पाहिजे. जे काय संपूर्णपणे आपली इच्छा आहे, मागणी आहे, त्याचप्रमाणे समर्थ आपल्याला नक्कीच पुरवठा प्राप्त करून देणारच. ही काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे. फक्त मागणी असली पाहिजे, समर्थ कृपेने नक्कीच पुरवठा होणारच, कारण प्रत्यक्षात दिलेला आहे. ज्याप्रमाणे आपला देवावरती विश्वास नाहीये त्याचप्रमाणे कितीही जरी कामं केली तरी त्यामध्ये आपल्याला सामर्थ्य प्राप्त होत नाही. परंतु जर विश्वासतेने जर कामं केली तर समर्थ म्हणाले विश्वासता निरूपणी मोक्ष लागे त्या क्षणी. जय जय रघुवीर समर्थ.